आता एक महत्त्वाची बातमी पुण्यातनं समोर येते. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा पोलिसांचा गणवेश परिधान करून एसटी स्थानकाच्या आवारात वावरत असल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासामध्ये पुढे आली आहे. पोलिसांचा गणवेश परिधान केलेले गाडेचे छायाचित्र पोलिसांना मिळालेले आहे. गाडेच्या मोबाईल क्रमांकाचे तपास सुद्धा पोलिसांनी केलेले आहेत आणि त्यातनं एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पोलिसांचा गणवेश परिधान करून एसटी स्थानकाच्या आवारात तो वावरत असल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासातनं पुढे आली आहे. हाच तो फोटो आहे ज्यामध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकतोय, पोलिसांचा गणवेश परिधान करून तो एसटी स्थानकाच्या आवारात वावरत होता. यापूर्वी सुद्धा त्याच्यावर अनेक गुन्हे याची नोंद आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा सध्या तपास सुरू आहे. Revti हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. Revti, पोलिसांचा गणवेश परिधान करून तो स्थानकाच्या परिसरात वावरत होता असं पोलीस तपासातनं समोर आलेलं आहे. एकंदरीत काय अपडेट आहे?
नक्कीच ऋतुजा, आपल्याला माहिती की स्वारगेट बस स्थानकावरती जो प्रकार घडला त्यामधला आरोपी दत्ता गाडे हा सध्या पोलीस कोठडीत आहे आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तपासणी ही पोलिसांकडनं होत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता एक अशी सगळ्यात मोठी माहिती समोर येत आहे की जो आरोपी आहे दत्ता गाडे तो पोलिसांचा गणवेश परिधान करून वेगवेगळ्या एसटी बस स्थानकावरती वावरत होता आणि लोकांची फसवणूक देखील करत होता अशी माहिती खरं तर समोर येत आहे. गाडेचा मोबाईल क्रमांकाचे देखील पोलिसांनी विश्लेषण केलेले आहे. शिवाजीनगर, स्वारगेट, अहिल्यानगर, सोलापूर, शिरूर एसटी स्थानकावरती वावरत असल्याची माहिती ही खरं तर समोर आलेली आहे. पोलिसांना असा देखील संशय आहे की गणवेश परिधान करून त्यांनी अजून काही गुन्हे देखील केले आहे अशी शंका खरं तर त्यांना आता यावेळेस आहे आणि त्या दृष्टिकोनातून तपास देखील सुरू आहे. ऋतुजा, आता खरं तर हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की आतापर्यंत माहिती अशी होती की दत्ता गाड्याच्या विरोधात आतापर्यंत 7 ते 8 गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या पोलीस स्थानकामध्ये. तर आता हे गणवेश परिधान केल्यानंतरचे कुठले गुन्हे उघडकीस येतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा,
निश्चितच, आणि त्यामुळे हा अत्यंत एक महत्त्वाचा पुरावा म्हणावा लागेल. इतर गुन्ह्यांच्या अनुषंगाने सुद्धा मोडस ऑपरेंडीचा उलगडा होण्यास त्यामध्ये मदत होणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.